तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या YouTube channel Incredible M S R T सीवरती. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशी पंढरपूर यात्रा स्पेशल जादा अकोला आगाराची अकोला पंढरपूर या बस शेड्यूलविषयी माहिती सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चला आता चालू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर मित्रांनो, सदर व्हिडिओमध्ये दिसत असलेली अकोला पंढरपूर यात्रा स्पेशल जादा बस ही अकोला एक आगार अकोला विभागाची आहे. आणि या अकोला पंढरपूर यात्रा स्पेशल जादा बसचा जो अकोल्यावरून मार्ग आहे तो आहे अकोला, खामगाव, चिखली, देऊळगाव राजा, जालना, अंबड, गेवराई, बीड, येरमाळा, बार्शी, कुर्डुवाडी मार्गे ही बस पंढरपूरला जाते. आणि या मार्गे अकोला पंढरपूरचं जे अंतर आहे ते जवळपास चारशे अठ्ठ्याण्णव किलोमीटर आहे. आणि या अकोला पंढरपूर यात्रा स्पेशल जादा बसचं जे फुल तिकीट आहे ते आठशे पस्तीस रुपये आहे आणि हाफ तिकीट जे आहे ते चारशे अठरा रुपये आहे. बाकी मित्रांनो, या बसेस यात्रा स्पेशल जादामध्ये सोडत असल्यामुळे या बसेसचं दोन्हीकडून सुटाचं निश्चित टायमिंग जे आहे ते या व्हिडिओमध्ये सांगता नाही येणार, ते तुम्हाला बसस्टँडवर जाऊनच माहिती करावं लागणार.
बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हाला करांची तू माऊली.
आणि मित्रांनो, या यात्रा स्पेशल जादा बसेस दोन जुलै दोन हजार पंचवीस ते तेरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सोडण्यात येणार आहे. तर ज्यांना कोणाला या बसने प्रवास करायचा असेल तर त्यांनी एकदा बसस्थानकावर जाऊन सविस्तर माहिती घेऊनच प्रवासाचे नियोजन करा.
काळ दोषातून साग येते तुझी धावते वैष्णवाना दिशा.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बस एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका.